आरक्षणाची मर्यादा लोकसभेतच वाढू शकते. पंतप्रधान मोदींनी पुढाकार घ्यावा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलंय. त्याचबरोबर आंदोलकांनी मोदींची भेट घ्यावी, तेच यावर मार्ग काढू शकतात. मोदींनी निर्णय घ्यावा, त्यांना आमचा पाठिंबा असल्याचंही उद्धव ठाकरे म्हणाले. तर भाजपा आमदार Prasad Lad यांनी उद्धव ठाकरेंनी मराठा समाजाचा सन्मान न करण्याचा ठेका घेतलाय का असा सवाल केला.
आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये. जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उडवलं. मर्यादा वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो. मी माझे खासदार द्यायला तयार आहे, सोबत द्यायला तयार आहे. सर्वांनी, मग त्याच्यात मराठा असतील, ओबीसी असतील, धनगर असतील, सर्वांनी मोदींकडे जावं. कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जमाती का असं म्हणून ते त्यांचं ते नेहमीचं ते एक सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती, लहानपणी ते कसे काय गरीब होते, गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला माहिती आहे. तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे. मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे. आरक्षण वाढवण्यासाठी लोकसभेत जर तुम्ही काही प्रयत्न करू इच्छित असाल तर सर्वमान्य तोडगा तिकडे निघत असेल तर आज मी त्या तोडग्याला पाठिंबा द्यायला तयार आहे.
आज मातोश्रीवरती मराठा ठोक मोर्चाच्या माध्यमातून जे आंदोलन झालं आणि मराठा आंदोलकांना कालपासून माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे भेटायला देखील तयार नाहीत, तर हा मराठा समाजाचा अपमान आहे का? मराठा समाजांचा सन्मान न करण्याचा ठेका उद्धव ठाकरेंनी घेतला आहे का?
Zee 24 Taas.